आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज गंगाखेड शहरामध्ये प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय येथे योग शिक्षिका प्रतिमा वाघमारे यांच्या वतीने सामूहिक योगाभ्यासाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाचे केंद्रप्रमुख सत्या बहिणजी यांची उपस्थिती होती. शरीर निरोगी राहण्यासाठी दररोज किमान दोन तास प्राणायाम आणि योगासन करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन माजी नगरसेविका तथा योग टीचर प्रतिमा वाघमारे यांच्या वतीने करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला योग टीचर कामाजी जवादे, वायसे, करुणा भंडारी यांच्यासह महिला पुरुषांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.
ते एकवीस जूनचा महत्त्व जाणून आपण राजयोग आणि योगा ह्याचा जर आपल्या जीवनामध्ये जोड असेल तर आत्मा आणि शरीर हे शंभर टक्के एकशे एक टक्का निरोगी बनेल. जेवढा म्हणजे राजयोग आपल्या मनाला किंवा आत्म्याला स्वच्छ करण्याचं काम करतं, तेवढंच शरीराला सुंदर आणि तंदुरुस्त बनविण्याचं योगा हे काम करतं. त्याच्याने आदरणीय मोदीजी पण ओळखत होते, त्यांना दोन्हीची पण जाणीव आहे, राजयोगा आणि योगा. तर या दोन्हीचा जर जोड असेल जीवनामध्ये तर जीवन आपलं अतिशय सुंदर असं शोभणे आणि खूप निरोगी राहील. त्याच्यामुळं आपण राजयोगाचा आणि योगाचा गल्लोगल्ली, घरोघरी आणि गावोगावी संदेश द्यायला पाहिजे आणि सगळं आपला विश्व मनाने निरोगी आणि तनाने निरोगी बनायला पाहिजे. आणि हे बनविण्याचं काम आपण सर्वजण आपल्यावर जिम्मेवारीनं करणार किंवा करणार आहोत, अशी आपल्याला आज ह्या एकवीस जूनच्या दिवशी दृढ प्रतिज्ञा करायची किंवा शुभ संकल्प घ्यायचा आहे. अच्छा, ओम शांती, ओम शांती, ओम.
पतंजली व्यासपीठाचे जे भी इथं आले आणि त्यांनी भाऊ बहिणींनी इथं योगा करवलं, त्यांना मनापासून अभिनंदन आहे, स्वागत आहे आणि आभार मानते. धन्यवाद. कारण त्यांनी अगदी मनापासून हे कष्ट घेत आहेत, कारण त्यांचा उद्देश आहे प्रत्येक व्यक्ती निरोगी राहावी आणि प्रत्येकांच्या मनातून दुवा त्यांना प्राप्त व्हावी, हे त्यांचं मुख्य उद्देश आहे. तर आज आपण पाहता राजयोग जसं शरीरासाठी हे प्राणायाम आणि योग अनुलोम जसं आवश्यक आहे, तसं मनासाठी निरोगी मन दुरुस्त राहण्यासाठी सकारात्मक विचाराची आवश्यकता आहे. जितकं अधिक तुमचं सकारात्मक विचार असेल त्यांचं तेवढेच तुमचे मन निरोगी आणि मजबूत राहील. तर दोन्हीही आपल्याला आवश्यक आहे. त्यामुळे आपण आज एक प्रतिज्ञा करायचं, संकल्प करायचं की आजपासून मी या ठिकाणी दररोज येऊन पतंजलीचा प्राणायाम योग अभ्यास करेन आणि ज्ञान योग करून मी स्वतःला निरोगी, परिवाराला निरोगी, समृद्ध, शक्तिशाली बनवून माझं कार्य करेन, हे असे संकल्प करायचे आहे.
तो उसी तरह हमारे फिजिकली सगळे ऑर्गन्स, जे सगळे इंद्रिय आहेत, त्यांची पण सफाई एक्सरसाइज केल्याने होत असते. तर सगळ्यांनी हा नियम पक्का करायचा की सकाळी सगळं आपलं जे दैनंदिनी सुरुवात झाल्यानंतर योग हा खूप आवश्यक आहे आणि योग केल्यानंतर तुम्हाला कधीच बिमारी होणार नाही. करो योग, रहो निरोग. ओम शांती.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.